नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांचे एखादे प्रलंबित काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमचा सकारात्मक विचार नवीन यश देऊ शकतो. फालतू गोष्टीत वेळ वाया घालवण्यापेक्षा कामावर लक्ष केंद्रित करा. शिकण्याची आणि काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तरुणांमध्येही जागृत होईल. आज तुम्ही सार्वजनिक ठिकाणी वादात पडू नका. याचा परस्पर संबंधांवर आणि मानसिक शांततेवर नकारात्मक परिणाम होईल. तरुणांनी मौजमजेत वेळ वाया घालवू नये. तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आर्थिक अडचणी येऊ शकतात. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोक खूप आनंदी आणि उत्साही वाटेल. प्रत्येक काम समर्पित भावनेने करण्याची इच्छा असेल. चांगले परिणामही मिळतील. धार्मिक सहलीशी संबंधित कौटुंबिक कार्यक्रमही होऊ शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे. आज कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या काहीशी विस्कळीत होऊ शकते. कोणाच्याही धूर्त आणि गुळगुळीत बोलण्याच्या भानगडीत पडू नका. स्वतःचे निर्णय घेतले तर बरे होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी पुरेसा वेळ द्यावा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांनी कामावर विश्वास ठेवा. संयमाने सर्व कामे इच्छित रीतीने पूर्ण करता येतील. घरात आनंदाचे वातावरण राहील. घरातील सुखसोयींशी संबंधित वस्तूंची खरेदी शक्य आहे. आज कुटुंबाशी संबंधित प्रतिकूल परिस्थितींवर परस्पर समन्वयातून उपाय शोधण्याची गरज आहे. धीर धरा आणि शांत रहा. मेहनत जास्त आणि नफा कमी अशी परिस्थिती राहील. टेन्शन घेऊ नका, योग्य वेळेची वाट पहा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना सामाजिक आणि समाजाशी संबंधित कामांमध्ये आपले वर्चस्व दाखवण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. तुम्ही मालमत्ता खरेदी विक्री किंवा कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे. त्वरित निर्णय घ्या. आज तुमच्या वागण्यात सातत्य ठेवा. धीर धरा. घरातील वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्याने नुकसान होऊ शकते. घरात अचानक काही नातेवाईक आल्याने दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांची आज जास्त कामे होतील. जबाबदाऱ्याही असतील. आर्थिक चिंतेने घेरले जाऊ शकते. तुम्हाला एखाद्याच्या मदतीची आवश्यकता असू शकते. कर्जाचे ओझे तुम्हाला जाणवेल. एक योजना करा. संघाच्या अभावामुळे किंवा प्रकल्पाच्या ओव्हरलोडमुळे व्यापाऱ्यांना आव्हान दिले जाईल. अनेक कामात व्यस्त राहाल. तुमचा प्राधान्यक्रम ठरवा. गृहिणी कौटुंबिक गरजांमध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करू शकतात, संतुलन राखू शकतात. मित्र मदत करतील. कृपया स्वीकार करा. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती अनुकूल राहील. पद्धतशीर दिनचर्या ठेवा. प्रत्येक काम वेळेवर करा. यामुळे तुम्ही इतर कामांकडेही लक्ष देऊ शकाल. तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. घरातील सुखसोयींशी संबंधित कामांमध्ये तुमचे महत्त्वाचे योगदान असेल. आज तुम्ही मानसिक आनंद आणि शांती राखण्यासाठी थोडा वेळ एकांतात किंवा धार्मिक कार्यात घालवा. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. तुमचा कोणाशी वाद झाला तर तुम्हाला तोडगा काढावा लागेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांची व्यवस्थित दिनचर्या राहील. सर्व कामे तुमच्या इच्छेनुसार झाली तर तुम्हाला शांती आणि आराम मिळेल. जर तुम्ही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते अंमलात आणण्यासाठी ही चांगली वेळ आहे. मनोरंजनातही तुमचा वेळ आनंददायी असेल. आज तुम्ही मित्रांसोबत निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. तुमच्या योजनांची रूपरेषा आणि अंमलबजावणी करण्याची हीच वेळ आहे. जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील तर आजच पुढे ढकला, कारण काही प्रकारचे नुकसान होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसाचा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची जुनी समस्या दूर होईल. आनंदात आणि आनंदात वेळ जाईल. याशिवाय कोणत्याही विशिष्ट विषयावरही महत्त्वाची चर्चा होणार आहे. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते. लक्षात ठेवा की तुमची कोणतीही योजना सार्वजनिक होऊ शकते. त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होईल. वाहन किंवा कोणत्याही मौल्यवान वस्तूचे नुकसान झाल्यास मोठा खर्च होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे मित्राच्या मदतीने तुमची समस्या दूर होईल. घरात आणि बाहेर सन्मानजनक परिस्थिती असेल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळेल. आज तुमच्या व्यवहारात अडचणी येतील. तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष नसल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना प्रगतीची बातमी मिळू शकते. आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित अनुभवी व्यक्तीचा सहवास मिळेल. विद्यार्थी त्यांच्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करतील. त्याचा परिणामही योग्य असेल. आज चुकीच्या गोष्टीला विरोध करून लोक तुमच्या विरोधात जाऊ शकतात. प्रत्येक काम अत्यंत गांभीर्याने आणि गांभीर्याने करावे. थोड्याशा निष्काळजीपणाचे परिणाम घातक ठरू शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.